Okay. Hmm. आपण दरवर्षी जे वृक्ष छाटणी पा करतो पावसाळ्याच्या आधी धोकादायक स्थिती असलेले जे वृक्ष असतील त्यांच्या फांद्या असतील त्याच्यावर आपण कारवाई म्हणून आपण पंधरा मी पासून दरवर्षी आपण वृक्षांची छाटणी करतो फांद्या धोकादायक फांद्या असतो परंतु यावेळेला मान्य या आयुक्त महोदयांनी आग... ती कार्यवाही लवकर करावी जेणेकरून पावसाच्या आधी कुठल्याही पद्धतीचं वृक्ष छाटणीचं एखादं काही राहू नये आणि त्यात पावसाळ्यामध्ये धोका निर्माण होऊ नये त्यासाठी आपण पंधरा मार्च पासून शहरामध्ये प्रभाग समितीने आहे धोकादायक झाडांच्या फांद्यांची छाटणी मोहीम सुरू केलेली आहे त्यासाठी आपण जे काही सार्वजनिक ठिकाण असतील उद्यान असतील पदपत असतील बस स्टॉपस असतील या सर्व ठिकाणी जे काही धोकादायक स्थितीत असलेल्या जा झाडांच्या फांद्या असतील ते आपण छाटणीचं मोहीम सुरू केलेली आहे साधारणपणे शहरामध्ये सहा हजार तीनशे सदुसष्ट झाडांचं आपण सर्वेक्षण केलं आहे प्रभाग समितीने आहे आणि त्या झाडांचं आपण आत्ता छाटणीला सुरुवात करतोय कुठलीही सावली नष्ट होणार नाही याची काळजी घेऊन आता उन्हाळा कडक उन्हाळा याची जाणीव आम्हालाही आहे परंतु हे करत असताना आपण त्या झाडाची सावली नष्ट होणार नाही केवळ ज्या धोकादायक स्थिती असलेल्या फांद्या आहेत त्या फांद्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये सावलीला बाधा येणार नाही अशाच पद्धतीचं ट्रेमिंगचं नियोजन आपण केलेलं आहे प्रभाग समितीने आहे आपण तशी मॅनपावर मशिनरी उपलब्ध करून दिलेली आहे त्याच्यावर आपण कंत्राटदारांना सूचना दिलेल्या आहेत आमचे अधिकारी तैनात केलेले आहेत प्रत्येक प्रभाग समितीने आहे आणि त्याच्यावर प्रभाग म्हणजे झोन नुसार आपण वर आपले वरिष्ठ अधिकारी त्याचं मॉनिटरिंग करण्यासाठी आपण नियुक्त केलेले आहेत त्याच्यामुळे अतिशय व्यवस्थितपणे झाडाला बाधा होणार नाही आणि अनावश्यक वृक्ष छाटणी होणार नाही याच्या सूचना आपण ऑलरेडी त्या ज्या ठेकेदारांनी दिलेल्या आहेत नियोजनबद्ध पद्धतीने आपण पावसाळ्याच्या पूर्वी जास्तीत जास्त धोकादायक ज्या फांद्या आहेत त्याचं छाटणी करणार आहोत जेणेकरून पावसाळ्यामध्ये कुठलीही दुर्घटना होऊ नये दरवर्षी असे झाड उन्वून पडण्याच्या घटना होतात धोकादायक स्थितीतील फांद्या पडून लोक जखमी होण्याच्या घटना होतात वाहनांचं नुकसान होतं मालमत्तेचं नुकसान होतं हे नुकसान टाळण्यासाठी जीवित हानी होऊ नये किंवा जीवितस धोका निर्माण होऊ नये मालमत्तेचं नुकसान होऊ नये यासाठी आपण दोन महिने आधीच ही वृक्ष छाटणी मोहीम सुरू केलेली आहे साधारणपणे मगाशी सांगितल्याप्रमाणे सात लाखाच्या आसपास जास्त वृक्ष ठाण्यामध्ये आहेत त्याच्यापैकी सहा हजार तीनशे सदुसष्ट जे वृक्ष आहेत त्यांच्या धोकादायक फांद्या ज्या आपण छाटणार आहोत मग असा मुद्दा उपस्थित झाला माहिती कुठल्या प्रकारची माहितीचा अधिकार टाका तेव्हा तुम्हाला माहिती, माहिती आता नवीन ह्याच्याप्रमाणे आपण माहिती सर्व माहिती आता आपल्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्याच्या शासनाच्या सूचना आहेत त्याच्यामुळे हा भविष्यात हा मुद्दा तसा गैरलागूच होणार आहे सगळी माहिती प्रत्येक विभागाची माहिती तुमच्या संकेतस्थळावर उपलब्ध राहणार आहे साधारणपणे एक ते दीड कोटीचा निधी यासाठी आपण वापरतोय परंतु त्या निधीपेक्षा जे काही नुकसान पावसाळ्यामध्ये होतं ते अतिशय महत्वाचं आहे म्हणजे लोकांना कुठल्याही पद्धती इजा होऊ नये त्यांच्या मालमत्तेचं नुकसान होऊ नये आणि लोकांचा खोळंबा होऊ नये ह्या सगळ्या गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत त्यामुळे दीड कोटीच्या आसपास आपण खर्च नऊ प्रभाग सुविधांसाठी आपण खर्च करतोय ट्रेनिंग सुरू असताना आपण उपाययोजना केलेली आहे व्यवस्थित आपण त्या त्या आपण म्हणजे आपण नागरिकांनाही याच्यामध्ये आपण सहभागी करून घेतो त्याचबरोबर लोक सन्माननीय लोकप्रतिनिधी असतील त्यांनाही आपण तशा पद्धतीचा पत्र व्यवहार केलेला आहे के की त्यांच्याकडूनही काही सूचना आम्हाला मिळतात किंवा त्यांच्याकडून जास्त प्रमाणात सूचना आपल्याला ते काय प्रभाग समजे फिरत असतात तर त्यांच्या सूचनांचाही आपण यावेळेला आपण हे केलं आदर केले ले त्यानुसार सुद्धा कारवाई होणार आहे आणि आपण पोलिस आणि ह्या समजा कॉर्डिनेट करून हे वृक्ष छाटणी करणार आहोत सर एक वेगळा प्रश्न आहे बहुतेक ठिकाणी सिग्नल आता आपण महापालिकेत